तर बारापैकी आठवं ज्योतिर्लिंग असणाऱ्या Hingoli जिल्ह्यातील श्री क्षेत्र औंढा नागनाथ मंदिरामध्ये सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. आजच्या दिवशी नागनाथाला लाकडी रथामध्ये बसवून मंदिर प्रदक्षिणा सुद्धा केली जाते. रथोत्सवानं महाशिवरात्री उत्सवाचा या ठिकाणी समारोप केला जातो.
आज महाशिवरात्रीचा सर्वत्र महोत्सव साजरा केला जातोय. खरं तर आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपण आहोत Hingoli तल्या औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगामध्ये. खरं तर बारा ज्योतिर्लिंगापैकी हे आठवं ज्योतिर्लिंग आहे. आपण बघतोय की या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. संपूर्ण रांग जे आहे ते या ठिकाणी आहे. हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे, कारण बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आठवं ज्योतिर्लिंग मानलं जात आहे. कारण या ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्यानंतर सर्व द-, दर्शन सर्व ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्यागत होत असतं. त्यामुळं या मंदिराला अतिशय महत्त्व प्रा-, प्राप्त आहे. कारण धार्मिक पर्यटनास्थळी देखील हे मंदिर अतिशय महत्त्वाचं आहे आणि अद्वितीय सौंदर्याची साक्ष देणारं हे मंदिर आहे. मला सांगा, तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी आलात, काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या नागनाथा चरणी अशी अपेक्षा आहे की सर्वांना सुख समृद्धी हे अर्पण व्हावं आणि जे काही क हे चांगल्या चांगल्या भावना लोकाला पोचावं.
अ, ताई, मला सांगा, तुम्ही दोघे सोबत आलात, काय वाटलं तुम्हाला? आज महाशिवरात्रीमध्ये तुमचं दर्शन देखील झालेलं आहे, काय नेमकं सांगा?
खूप समाधान वाटलं दर्शन करून, खूप चांगलं वाटलं आम्हाला.
येथे आलेल्या प्रत्येक भाविकाचं दर्शन होईल यासाठी संस्थांच्या वतीने तशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. कारण येथे येणारा भाविक जो आहे तो एकट्या एकट्या राज्यातूनच नाही तर देशभरातून जो आहे तो भाविक या ठिकाणी दाखल होत असतो. कारण खरं सांगायचं झालं तर अनेक दिवसापासून या, अ, महोत्सवाची तयारी जोरात सुरू होती आणि आज कुठे जे आहे तर हे मंदिर आज भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. कारण संत नामदेवाच्या भक्तीनं हे लीन झालेलं मंदिर आहे. कारण प्रत्येक मंदिराच्या समोर जे आहे ते दीपमाळा असतात, मात्र या मंदिराच्या, अ, बा-, पाठी म्हणजे बा-, मागच्या साईडला जे आहे ते दीपमाळा आहे. त्यामुळे हे मंदिर आहे जे आहे ते फिरलेलं देखील मंदिर आहे, अशी आख्या देखील आहे. कारण आज जो आहे तर महाशिवरात्रीनिमित्त या मंदिर परिसरामध्ये भाविक हे मोठ्या संख्येने दिसतात आणि येथे आलेला भाविक जो आहे तर प-, त्याचं दर्शन होईल अशी व्यवस्था देखील संस्थेच्या वतीने करण्यात आलेली आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.